आणि पुढील बातमी पाहूया. तळेगाव ठाकूरमध्ये रुद्र गौरक्षण गो संवर्धन अनुसंधान चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे 2 दिवसीय मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आले होते. तिवसा तालुक्यामध्ये तळेगाव ठाकूर येथे 2 दिवसीय मोफत नेत्र तपासणी शिबिर पार पडले. या शिबिराचं आयोजन रुद्र गौरक्षण गो संवर्धन अनुसंधान चॅरिटेबल ट्रस्ट तसेच न्यू आशारथ लोक संचालित साधन केंद्र तळेगाव ठाकूर यांच्या वतीने हे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे कल्पना दिवे, माजी सभापती पंचायत समिती तिवसा, दर्शना मारबदे, सरपंच किशोर दिवे, पोलीस पाटील तसेच इतर मान्यवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन करून या शिबिराचं कौतुक सुद्धा केलं आहे. या शिबिरामध्ये मार्गदर्शन करतेवेळी गौरक्षणाबद्दल महत्त्व सुद्धा सांगितले. गौमातेचे रक्षण, संवर्धन, त्यांचे उपचार, आरोग्य जपण्याचे आहे. या मोफत नेत्र तपासणी शिबिरात जवळपास 300 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली आणि त्याचा औषध उपचारही करण्यात आला आहे. तसेच मोतीबिंदूबद्दल रुग्णांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. या शिबिरासाठी तज्ज्ञ टीम भारत ऑप्टिकल आणि I care centre Akola यांनी सहयोग दिलाय. या शिबिरात रुद्र गौरक्षण तळेगावमधील सदस्यांनी खूप परिश्रम घेऊन या शिबिराची सांगता करण्यात आली. यामध्ये शिबिरातील सदस्य रुद्र गौरक्षणचे अध्यक्ष मनोज कोडापे, माया कोडापे उपाध्यक्ष, मंगेश राऊत सचिव, दयाशील खंडारे कोषाध्यक्ष, तसेच आशारथ लोकसंचालित साधन केंद्राच्या पूनम राऊत अध्यक्ष, संगीता पंधरे उपाध्यक्ष, विद्या राऊत कोषाध्यक्ष, प्रतिभा कोडापे, मोना सुभाष कोडापे, रीमा राऊत, अनिता खंडारे, हरीश मारबदे, गौरव आहके यांचे सहकार्य लाभले असून गावकऱ्यांनी सुद्धा कौतुक केले आहे.
नमस्कार, मी मंगेश केशवराव राऊत, न्यू आशारथ लोकसंचालित साधन केंद्र तसेच रुद्र गौरक्षण संवर्धन अनुसंधान चॅरिटेबल ट्रस्टचा सचिव म्हणून आपल्याला एक हे विनंती करतो की आजचा जो हा मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेला आहे, यामध्ये जी तज्ज्ञ टीम आहे ती भारत ऑप्टिकल सेंटर अकोला यांच्या तर्फे आणि आम्ही गौरक्षण नव्यानंच उभं केलेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही नेत्र म्हणजेच प्रकाश आणि प्रकाश म्हणजेच आरोग्य या धोरणात राबून आम्ही सामाजिक कार्य करणारे आहोत. यामध्ये सर्वात जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.